नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे या सिरीजमध्ये आजही आपण एका कीटकनाशकाबद्दलच माहिती घेणार आहोत. आणि या कीटकनाशकाचे नाव जे आहे ना मित्रांनो, त्याचे नाव आहे प्रोक्लेम. आता प्रोक्लेम हे दोन कंपनी बनवतात मित्रांनो, एक क्रिस्टल कंपनी आणि एक सिंजेंटा कंपनी. कारण की प्रोक्लेमचा रिझल्ट अतिशय छान आहे मित्रांनो. हे सर्व प्रकारच्या अळी मारण्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर माइट्स जे म्हणतो आपण कोळी, यांनाही मारण्यासाठी वापरलं जातं. डायमंड बॅकमॉथ जे कोबीवर्गीय पीक आहे, कोबी, फ्लावर, ब्रोकोली यामध्ये हे वापरलं जातं आणि अतिशय छान रिझल्ट देणार आहे. एमामॅक्टिन बेन्झोएट घटक आहे एव्हरमेक्टिन ग्रुपचा. तर आपण याबद्दल एक सर्व शेतकऱ्यांना माहितीच असेल, परंतु एक इन डिटेल चर्चा करूया जेणेकरून आपल्याला थोडंसं एक अजून अंदाज येऊन जाईल. याचं मोड ऑफ ॲक्शन जे आहे मित्रांनो, हे काय आहे कॉन्टॅक्ट प्लस ट्रान्सलेमिनर. आता कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलेमिनर दोन्ही मोड ऑफ ॲक्शनमध्ये हे काम करतं. कॉन्टॅक्ट म्हणजे कसं की जर तुम्ही औषध फवारणी केली आणि त्या कीटकांच्या संपर्कामध्ये जर हे औषध गेलं तर तिथं त्या कीटकांचा कार्यक्रम होतो. आणि आता ट्रान्सलेमिनार म्हणजे काय की तुम्ही जर पानावरती मारलं, आता उदाहरणार्थ पानावरती मारलं, उदाहरणार्थ हे पान आहे, इथं जर औषध पडलं तर हे इथंच न थांबता पानाच्या खालच्या बाजूला देखील शोषून घेतलं जातं, देठापर्यंत हे औषध पोहोचतं मित्रांनो. हे झालं तुमचं ट्रान्सलेमिनार म्हणजे काय, पानावरती पडलं तर पानाच्या खालच्या बाजूला जे रस शोषक किडी वगैरे बाकी जे असतं हे खालच्या बाजूला पण उतरतं, त्याचं पर्क्युलेशन देठापर्यंत होतं. आता हे झालं ट्रान्सलॅमिनार म्हणजे याची मोड ऑफ ॲक्शन आपण बघितली, कंपनी बघितली, नाव बघितलं. आता याचं कंटेंट जो आहे एव्हरमेक्टिन ग्रुपशी बिलॉंग करतंय. कोणता ग्रुप? एव्हरमेक्टिन हा इन्सेक्टिसाइडचा एक ग्रुप आहे, त्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवल. सर्व ग्रुप जे आहे त्यांच्यावरती एक डिटेल व्हिडिओ घेईल, पण एवढंच ध्यानात ठेवा की एव्हरमेक्टिन ग्रुप आहे आणि एमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के आलं याच्यात एस जी फॉर्म्युलेशन मधलं. आता एस जी फॉर्म्युलेशन म्हणजे सोल्युबल ग्रॅन्युल्स येतात ना, ते जे आहे पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी आपल्याला एक काडकीच्या सहाय्यानं किंवा एक दुसरं असं काठी वगैरे काहीतरी घेऊन आपल्याला हे हे जे ग्रॅन्युल्स आहे हे अतिशय छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, मगच फवारणी चालू करायची. बरेच वेळेस ते काही काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम सांगतात की हे विरघळत नाही काही नाही, तर आपण व्यवस्थित काडकीच्या सहाय्याने अगोदर एखाद्या छोट्या कशात तरी डब्बा वगैरे छोट्या याच्यात मिक्स करून घ्यायचे आणि मग त्यानंतर आपण ते यूज करू शकतो. आता याचा नॉकडाऊन रिझल्ट, कारण काय कॉन्टॅक्ट आहे, नॉकडाऊन म्हणजे कसं की इमिडिएटली ताबडतोब फवारणी केली का, कारण कॉन्टॅक्ट म्हणजे काय किडीच्या संपर्कात गेलं एक ते दीड दिवसात आपल्याला ताबडतोब रिझल्ट भेटून जातो. आता हे झालं कॉन्टॅक्टचं नॉकडाऊन रिझल्ट. आता याचं प्रमाण कसं घ्यायचं तर मित्रांनो आपण अर्धा ग्रॅमनी हे घेऊ शकता. म्हणजे जर समजा आपला पंप जो फवारणीचा पंप आहे हा जर पंधरा लिटरचा असेल तर यासाठी साधारणतः आठ आपण आठ ग्रॅम किंवा सात ग्रॅम आपल्या त्यामध्ये स्पून येतो म्हणजे चमचा येतो, त्याने आठ ग्रॅम पर्यंत आपण घेऊ शकता. वीस लिटरचा पंप असेल तर आपण दहा ग्रॅम डायरेक्टली टाकू शकता आणि आपली फवारणी करू शकता. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपण फवारणी करतो कॉन्टॅक्ट जे इन्सेक्टिसाइड म्हणजे कॉन्टॅक्ट कीटकनाशक जे येतात ज्याची मोड ऑफ ॲक्शन कॉन्टॅक्ट असते, मी प्रत्येक वेळेस सांगत आलो की ज्यावेळेस कॉन्टॅक्ट घेते स्लो आपण फवारा मारावा आणि पूर्ण झाड कसं धुवून निघेल, पूर्ण झाडावरती कसं औषध माझं पसरल याचा विचार करावा. त्यामध्ये बेस्ट स्टिकी एलिमेंट जे असतं, म्हणजे चांगल्या प्रतीचं एक स्टिकर आपण टाकू शकतो, तर तर आपल्याला छान रिझल्ट भेटतो मित्रांनो. आपण आणि याचं जे आपण मी जसं सांगितलं की सर्व प्रकारच्या अळी मारतो, तुमचे शेंडा पोखरणारी अळी असो, खोड पोखरणारी अळी असो, फळ अळी असो, पाने गुंडाळणारी असो, पाने खाणारी अळी असो, त्यानंतर तुमचा ग्रिडल बिटल चक्री भुंगा असो किंवा इतर ज्या अळी म्हणतो आपण, उंट अळी असो, केसाळ अळी असो, पाने खाणारी अळी, ज्या सर्व प्रकारच्या अळी ज्या आहे ना, कॅटरपिलर वगैरे, हे सर्व प्रकारच्या अळींवरती अतिशय अतिशय प्रभावी म्हणून घटक हे काम करतं इमामेक्टिन बेंजोएट पाच टक्के वालं. आणि कोळी, जे लाल कोळी म्हणतो किंवा हिरवा कोळी, पिवळा कोळी, तपकिरी कोळी, हे सर्व कोळ्यांचा गेम वाजवते. आळ्या मिटल्या, कोळ्या मिटल्या. त्याच्यानंतर डायमंड बॅक जो पानाच्या बॅक साईडला असतो, कोबीवर्गीय जे पिकं असतात त्या पानाच्या बॅक साईडला हा इथं लपून बसतो हा कोळी आणि पानाचा पूर्णपणे खाण्याचा कार्यक्रम करतो. जर प्रादुर्भाव जास्त असेल तर कोबीवर्गीय पिकामध्ये पूर्ण पाने खाल्लेले दिसून येतात मित्रांनो. फ्लावर असो, ब्रोकोली असो, कोबी असो, यामध्ये याचा प्रादुर्भाव आपल्याला डायमंड बॅकमॉथचा जास्त येतो. त्या ठिकाणी इमामेक्टिन बेंजोएट पाच टक्केवालं छान काम करतं. आता तुम्ही म्हणशाल की बाबा हा हे मारतो ते मारतो, पण मारायचं कुठं, या औषधाला मारायचं कुठं? आता तुम्ही कापसातही मारू शकता मित्रांनो, तुरीमध्ये, हरभरामध्ये, हरभऱ्यातील घाटे अळीसाठी आहे, लष्करी अळीसाठी इथे उल्लेख बोलताना मी केला नाही, परंतु लष्करी अळीसाठी अतिशय छान पद्धतीने हे काम करतं. मकामध्ये मूग असो, तुमचा मुगाच्या शेंगा खाणारे जे आळे असतात मित्रांनो ते असो, उडीद असो, कोबीवर्गीयमध्ये तुमचं डायमंड बॅकमॉथ वगैरे यासाठी काम करतं. वांग्यामध्येही छान काम करतं. शेंडा अळी जी असते, तुम्ही ह्या चॅनलच्या व्हिडिओजमध्ये, शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही हे सर्व प्रकारच्या अळींचं मी एक प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट दाखवलेलं आहे. तिथे वांग्यामधील शेंडे अळी जी असते ती कशी असते हेही दाखवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही तेही बघू शकता. त्यानंतर मिरचीमध्ये छान काम करतं, टोमॅटोमध्ये छान काम करतं. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण बघितलं की Proclaim जे आहे ते सिजेंटाचं आणि क्रिस्टलचं दोन्ही एकच घटक आहे, दोन्हीमध्ये पर्सेंटेजही सेम आहे. तर कसं काम करतं, कोणत्या किडींसाठी काम करतं, त्याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, कोणत्या पिकावरती घेऊ शकतो, प्रे त्याचं आपलं प्रमाण काय आहे, हे बघितलं मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल, शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल आणि आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी एक बेल आयकॉन आहे, घंटीसारखा आयकॉन, त्याच्यावरती क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ जर टाकला तर तुमच्यापर्यंत यूट्यूबच्या मार्फत रेकमेंडेशनमध्ये, नोटिफिकेशनमध्ये येऊन जाईल मित्रांनो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत चला. कमेंटमध्ये जर तुम्हाला एखाद्या औषधाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करत चला. मी शंभर दिवस शंभर औषधं हे जे घेत आहे ही सिरीज जर तुम्हाला कशी वाटते कशी नाही याचाही फीडबॅक द्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.